तक्रारदार नामे श्रीकांत बाबू गोलेकर, वय सदोतीस वर्षे, व्यवसाय खाजगी नोकरी, राहणार ब्लॉक नंबर चौदा, सोनीनगर, मोदी हुडको, Solapur यांचा चुलत भाऊ अनिल शंकर गोलेकर यांच्या घरी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी धार्मिक कार्यक्रम असल्याने यातील तक्रारदार व इतर नातेवाईक अनिल गोलेकर यांच्या राहते घरी यांच्या राहत्या घरी ब्लॉक नंबर एकशे एकोणतीस, सोनीनगर, मोदी हुडको, Solapur या घरी ये जा करीत होता. सदर कार्यक्रमासाठी आलेले नातेवाईक देखील श्रीकांत यांच्या घरातून अनिल यांच्या घरात ये जा करीत होते. त्यामुळे श्रीकांत व कुटुंबियांनी त्यांच्या घरास कुलूप न लावता घर उघडेच ठेवले होते. सदर कार्यक्रमादरम्यान दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते रात्री साडेदहा वाजण्याच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने श्रीकांत यांच्या राहत्या घरात प्रवेश करून बेडखाली ठेवलेली पत्र्याची पेटी व त्यामध्ये ठेवलेले सोने व चांदीचे दागिने चोरून नेले होते. सदर घटनेबाबत सदर बाजार पोलीस स्टेशन Solapur शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सत्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याचे घटनास्थळास भेट दिली होती. सदर गुन्हा करण्याच्या आरोपीच्या पद्धतीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना तक्रारदार यांच्या जवळच्याच कोणीतरी माहितगार व्यक्तीने गुन्हा केला असल्याबाबत दाट संशय होता. त्यामुळे गुन्हा उघडकीस आणणे अत्यंत कठीण झाले होते. परंतु सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळवली. तसेच त्या अनुषंगाने तांत्रिक माहितीचे अत्यंत कौशल्याने काळजीपूर्वक विश्लेषण केले. या सर्व माहितीवरून गुन्हा करणारा इसम हा फिर्यादी श्रीकांत गोलेकर याचा जवळचा नातलग अनिल गोलेकर, वय तेहतीस वर्षे, चंदा धंदा मजुरी, राहणार ब्लॉक नंबर एकशे एकोणतीस, सोनीनगर, मोदी हुडको, Solapur हा असल्याची खात्री केली. त्यानंतर त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकाने सापळा लावून तो दागिने विक्री करण्यासाठी जात असताना मुद्देमालासह दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मोदी स्मशानभूमीजवळून ताब्यात घेतले. त्याच्या अंग झडतीत त्याने फिर्यादी यांच्या घरातून चोरलेले पंच्याऐंशी पूर्णांक सात ग्रॅम वजनाचे सोन्याचे व एकशे चौऱ्याऐंशी पूर्णांक पाच वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण चार लाख ब्याण्णव हजार पाचशे वीस रुपये किमतीचा ऐवज सविस्तर पंचनाम्याने हस्तगत केला व सदरचा गुन्हा अत्यंत काळजीपूर्वक कौशल्याने उघडकीस आणला. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त Solapur शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, तसेच सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय कुंड, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.